हे बघा, एक नंबर कुर्ली.
एक नंबर साईज आहे.
कसल्या साईज. ही कोल्ह्यांची करामत आहे.
चांगले.
हा बघा, एकच कुर्ली आहे. खाऊन गेला का याच्यात?
हे दोन आहेत हर्षल, उभे एक आहे.
हा बघ एक आहे. बघा मित्रांनो, कसा बसलेला याच्यात.
आहे आहे कामपीठ.
सम
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय बडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज एक युनिक फिशिंग करता आलेलो आहे. म्हणजे आहे चिंबोड्यांचीच फिशिंग, पण आपण पगोल्यांच्या सहाय्याने नाही तर जालांच्या सहाय्याने चिंबोडी पकडून दाखवतो तुम्हाला. तर व्हिडिओ खूप भारी होणार आहे, कारण एक युनिक पद्धत, म्हणजे याच्या अगोदर आपले व्हिडिओ टाकलेल्या, म्हणजे बरंच वर्ष, जवळपास एक वर्ष झालेला, एक ते दीड वर्ष झाला आहे त्या व्हिडिओ टाकून, पण खूप वर्षानंतरच चाललो आहे ते म्हणजे जालाच्या सहाय्याने चिंबोडी पकडायला. तर बघूया आपल्याला किती चिंबोडी लागतात ती. वेळ कमी राहिला आहे आणि हर्षल येतोय, तर जाल कशा प्रकारे टाकतो आणि त्याला घास वगैरे कसे लावतात ते आपण तुम्हाला सांगू थोड्याच वेळात. तर चला, चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता जातोय जाल टाकायला. तर मित्रांनो, हर्षल आलेला आहे आणि जालांची पिशवी हर्षलने घेतल्यात पाय. हर्षल खूप दिवसात ना दिसतस.
खूप दिवसातून व्हिडिओ.
<laughs> ठीक आहे, चला आता येतील कंटिन्यू व्हिडिओ, त्यात काय नाही. चला आता जाळ टाकून घेऊ, कशा प्रकारे टाकतात ते दाखवू तुम्हाला. आज पाय आहेत, कसा आहे विषय, पायांचा विषय हा कोल्हे खायची भीती आहे. जर तुम्हाला जाळ टाक जाळाला जर यायचं असेल तर शक्यतो आपला मच्छी किंवा मुशी तुपे हे जालानं लावत जा. आता बघूया आपण अंदाजाने काम करतोय. चला रिस्क घेत आहोत. ठीक आहे, चला. तर मित्रांनो, फायनली आपण लोकेशनवर पोहोचलो. लोकेशन अशी जी आहे, घनदाट जंगल आहे, समोर समोर बघू शकता, म्हणजे सगळे मा मॅनग्रोव्ह आहेत, त्याच्यातच आलेलं आहे. अंधार पडत चाललाय आणि आम्ही पटापट हे बांधणार आहोत. ते हे बघा समोर जे आपण तुकडे आहेत ते म्हणजे वेस्टेज, आपण फाटलेले जालं वगैरे तुम्ही वापरू शकता. तर आता टाकून घेतोय पहिला जाल. जी खालची जी माती आहे ती तुम्हाला म्हणजे व्यवस्थित करायला लागेल लेवलशीर. इथे पाणी येईल नंतर, आणि नंतर मग ठेवून द्यायचा जाल. जास्त करून सुट सुटीत नका ठेवू, घट्ट ठेवा, कारण की चिंबोडा आला की त्याला गुरफटला पाहिजे. हे बघा टाकून झाले, रुंद करून नाही ठेवायचा.
एक एकदम रुंद करून नाही ठेवायचा.
आणि साईडची बाजू आहे ना ती जरा दाबा. आता आपण त्याला पाय बांधणार आहोत.
हे बघा आपले पाय.
हे बघा घास आणलेला आहे, पाय.
हे बघा आणलेले आहेत, ते बांधून घ्या रश्शीने. आम्ही ही रिस्क घेतलेली आहे. तुम्ही जर टाकत असाल ना ट्रॅप तर शक्यतो मच्छीने मच्छीच बांधा, डोके वगैरे मच्छीचे. आता कोल्हे खायची भीती आहे, तरी पण बघू आपण ट्राय करू. हे जालालाच बांधा शक्यतो,
एका जालाला आपण दोन तीन पाय बांधू फक्त, दोन ते तीन पाय बांधू बस, दोन ते तीन पाय.
दोन तीन पाय बांधा. एक बांधून झालाय.
एक बांधलेला आहे आपण, दुसरा इथे बांधू, याला तीन बांधू याला.
मोठा जर तुकडा असला तर जास्त बांधा,
जशी आपल्या जालाची साईज असेल छोटा मोठा तसे.
पण शक्यतो मोठाच ठेवा आणि सुटसुटीत ठेवा जरा. चिंबोडा जरा लगेच गुरफटेल.
आपण ही व्हिडिओ मित्रांनो दोन जवळजवळ दोन वर्ष आधी केलेली, जेव्हा आपण चॅनल स्टार्ट केलेला तेव्हा ही व्हिडिओ केलेली, त्यानंतर आत्ता परत करतोय.
हां, मी दीड वर्षच बोललो, पण स्टार्ट केला तेव्हाच केलेली.
आता बघूया आपल्याला किती चिंबोडी भेटतात. आपण आता सकाळी येऊ ते काढायला ट्रॅप.
सकाळी येऊ काढायला. आता पहिला ट्रॅप काढून झालाय. आता काय करतोय आम्ही, जवळपास वीस ट्रॅप आणलेत, म्हणजे जाळं आणलीत, ते आम्हाला टाकून घ्यायचे आहेत. एक अर्ध्या तासात टाकून घ्यायचे आहेत, कारण संध्याकाळची वेळ झाले, कालोख पडत चाललाय. तर चला, या पद्धतीने तुम्ही जर हे करत असाल, जाळ टाकत असाल तर ह्या पद्धतीने टाका आणि खूप भारी व्हिडिओ होणार आहे. तर चॅनल जाऊन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, फायनली आपले हा विसवा ट्रॅप म्हणजे जाल आहे तो टाकून घेतोय. बघा अंदाज झाला पटकन, एक अर्धा पाऊण तासात वीस ट्रॅप टाकून झाले. तर चला आता लास्ट टाकू आणि डायरेक्ट उद्या भेटू आणि बघू चिंबोडी किती लागतात ती. चिंबोडी जर असा जर ठेवली तर चिंबोडी लागतील, आपण असं प्रयत्न करू. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, भेटूया उद्या. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. जे आपण आज ट्रॅप आणि जाळं टाकलेली ते आज आलेलं आहे ते म्हणजे उकवायला. बघूया किती चिंबोडी लागतात ती. सकाळच्या वाजले ते म्हणजे साडेसहा, जवळजवळ सहालाच निघलोय. चला आता बघूया. सोबत हर्षल आलाय, प्रणितदा आलाय. जे आता पहिला ट्रॅप बघूया, ट्रॅपमध्ये काय भेटलंय ते. दोन मित्रांनो ट्रॅप टाकलेले, त्यामधून पहिला ट्रॅप आहे तिथे समोर दिसतोय, त्याला काय आहे ते बघू, नंतर जाळं उकवायला जाऊ.
गुंतूनच टाक. झोपले हो. चला चला इथं. हं? हं?
भेटलेला आपल्याला ट्रॅपमध्ये मित्रांनो चिंबोडा फसलेला आहे. एक कुर्ली आहे चांगल्या साईजची, अक्षय बोलते. मस्त चांगल्या साईजची कुर्ली आहे. हे बघा, एक नंबर कुर्ली आहे.
एक नंबर साईज आहे.
जाऊ दिलं.
हे बघा. कसल्या साईजची कुर्ली आहे बघा.
भरलेली आहे.
हे बघा, चांगल्या साईजची कुर्ली, कडा.
चांगल्या साईजची कुर्ली आहे. चला, एक ट्रॅप सक्सेस झाला. आता जाऊ जालं उकवायला.
अजून आपला दुसरा एक ट्रॅप आहे, तो तिथे टाकलेला आहे आपण, तो नंतर बघू.
Big size.
पहिलाच चिंबोडा मित्रांनो, पहिला ट्रॅप आणि पहिलाच चिंबोडा.
दोन आहे दर्शन.
दोन लागलेत बघा मस्तपैकी. हे बघा
एक कुर्ली आहे,
साईज बघा मस्तपैकी.
भारी साईज आहे मित्रांनो.
हा आणि हा बघा, दोन लागलेत मस्त,
म्हणजे पहिला ट्रॅप आणि दोन चिंबोडी. ही बघा साईज, फिट साईज आहे.
कडक साईज.
कशी आहे? कडक मध्ये. पहिलाच जाला आणि दोन चिंबोडी. ट्रॅपमध्ये जर पाहिले असेल तर ट्रॅपमध्ये आपल्याला एक कुर्ली लागली चांगल्या साईजची आणि आता ढेंगे आणि कुर्ली. चला,
दुसरा ट्रॅप,
हाय हाय हाय,
दुसऱ्या ट्रॅपला पण एक लागला मित्रांनो, हा बघा
एक लागलाय. हा बघा मीडियम साईजचा.
मस्त आहे मीडियम साईजचा.
ठीक आहे, चला काम फिट, काम फिट.
पुढचा एक ट्रॅप, त्याच्यात पण चिंबोडा आहे,
आणि हे बघा
मस्त.
कुर्ली चांगल्या साईजचे.
ही बघा
मित्रांनो प्लॅन हा आपला सक्सेस झालेला आहे.
चांगल्या साईजची कोरली.
प्रत्येक ट्रॅपमध्ये चिंबोडा लागत आहे. आता पुढं पण बघू किती लागतात ती. हे बघा मस्त साईजची कुर्ली आहे. ट्रॅप काय बघूया.
रिकामा गेला. ठीक आहे, आज तर काही नाही, म्हणजे खाऊन गेली.
हा एम टी आहे, असा खालीच पण.
चला, एक गेला रिकामा, काय प्रॉब्लेम नाही.
पुढचा ट्रॅप आणि चिंबोडा, पुढचा ट्रॅप आणि चिंबोडा.
काय काय सरास घ्या.
एक डांग्याचा ढेंगा लागलाय.
नाही गेला आहे बघ.
हा एक गल्ला खाऊन गेला काय हा बघ एक आहे बघा मित्रांनो, कसा बसलेला ह्याच्यात समजूनच नाही आला होता तो.
हे दोन आहेत हर्षल, उभे एक आहे. आहे आहे काम फिट. हे बघा, बिग साईज
एक नंबर मोठेच साईजचे दोन्ही ढेंगे लागलेत
काम फिट. साफ करू, इथंच साफ करायचं ना पण.
मित्रांनो. ट्रॅप आपण खाली टाकलेला, वर कसा काय आला हा ट्रॅप? चिंबोडा खाल्ला मित्रांनो त्याच्याला, कोल्हे शंभर टक्के चिंबोडी खाल्ली. हा बघा नांगा दिसते इथे पडलेला. ही कोल्ह्यांची करामत आहे.
चांगली जागा होती.
जाला पण तिथे टाकलेला खाली, तो कोल्ह्याही बघा वरती चिंबोडा लागलेला ना त्याला, त्यामुळे तो वर घेतला.
तो बघ
हा बघा चिंबोडा खाल्ला मित्रांनो त्यांनी.
आलाय कॉलेज. ठीक आहे, चला पुढचा बघू.
प्रणिता बोलते मोठा आहे,
हे पण
कसला लागला बघा ढेंग्या. हा इथं नेऊर आहे मित्रांनो, त्या नेवरात चिंबोडा येतोच आणि चांगल्या साईजचा लागला, कडक साईजचा ढेंग्या कसला आहे बघा, एक नंबर मस्त साईज बघा कसली आहे.
काय काय
लाठ्या कसला आहे कडक.
बाबा कडक पीस नेवराच्या बाजूला होता आणि लागलाय फिट काम. हा बघा, बिग साईज,
आणखीन एक चिंबोडा लागलेला आहे,
चांगली साईज आहे. तो बघ डेंग्या.
तो पण कडकच साईजचा आहे ढेंग्या, काला काला आहे. हा बघा कसला आहे, एक नंबर साईजचा, मस्त काम पच्चीस.
हा बघा कसला आहे बघा. आणि आता कसा वाटतंय जलवा.
कसे टेक्निक बनायचा
अजून एक हाय हाय हर्षल,
त्यात पण आहे चिंबोडा आहे हा बघा मस्त. हा बघा एकच कुर्ली आहे,
काय काय
दुसरा नाही एकच आहे.
एकच आहे.
मस्त साईजची कुर्ली आहे बघा, काली काली आहे.
हे बघा कडक काम झालेलं आहे, कडक.
बघा, शेवटचा ट्रॅप
आणि शेवटचा चिंबोडा.
आणि चिंबोडा पण लागलाय त्याला मस्त,
हो बघा चांगले साईज कडक मध्ये. जवळपास आपण बारा तेरा तेरा का चौदा ट्रॅप टाकलेले, म्हणजे एकूण दुसरे ट्रॅप धरून एकूण पंधरा होते. आणि पंधरामध्ये चिंबोडी बघितली असाल तर आता दाखवतो तुम्हाला
चांगल्या साईजचीच लागली.
काढून, नंतर मग दाखवतो किती चिंबोडी लागली ती. बरीच लागली चिंबोडी. तर आपली आयडिया सक्सेस झालेली आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता दाखवतो तुम्हाला किती लागली ती. चला.
हा आपला दुसरा ट्रॅप मित्रांनो, तो जरा सावकाश गुंतलेला आहे आतमध्ये, सावकाश अक्षय एकदम. दगड आणि शिगा पण आहेत आतमध्ये. हो
वरतीच राहिला पण
मातीला नाही गेला ना. बघूया मित्रांनो काय आहे याच्यात. खाली मित्रांनो गेला नाही तो मातीला, काय नाही, एम्प्टी, खालीच नाही गेला ट्रॅप.
खाली नाही गेला. तर मित्रांनो आपण काल ट्रॅप आणि जाळे टाकलेली, तर तुम्ही तर पाहिला असाल की आपल्याला कशी चिंबोडी लागली ते ट्रॅपला. एक नवीन आणि युनिक पद्धत. तर चिंबोडी काढून झाली, तर बघू शकता तुम्ही चिंबोडी क्वालिटी. एक दहा ते बारा ट्रॅप टाकलं, पण काहीतरी पंधरा टाकलेलं, पण क्वालिटी क्वालिटी चिंबोडीची क्वालिटी बघा एक नंबर. पंधरा जवळ जवळपास बारा ते तेरा चिंबोडी कडकमध्ये आपला काम पच्चीस झालेला आहे. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असेल नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.